होय, चला की जेवा वा.
वा.
चला की जेवा.
जेवतो की थोड्या वेळानं.
कधी?
थोडा पाय शेकायला.
10-12 वाजत येईल तर उठा.
थोडा पाय शेकायला लागलोय ग.
भूक लागली मला, उठा चला.
माझा पाय निका आकडायला लागलाय.
मग शेकलो की आता किती शकतो, रातभर शेकत बसतो का?
येतो.
चला, जेवायचं नाही का?
जेवतो की.
दुखले गडे, चला बरं.
काय दुखलंय घरी?
तुम्हाला लागलं की खायची भाकर, पडायचं तर नाही.
थोडं शेकायला.
कवर बी शेकत बसायचं, पुन्हा शेकत जेवण झालं दमाने.
दमाने जायचं ना.
हो.
लागल त्या दुकानात.
काय महागाला थोडं बसलं तर एवढं लवकर काय गडबड जेवायची?
भूक लागली तुम्हाला काय, तुम्ही जेवला बघा. बसा.
अगं माय गं.
दमाने बसा.
आहा.
चष्मा होता माग फुटला का?
नाही फुटला, मला एवढं कळा ना होय चष्मा फुटाय. माझ्या गोळ्या आणते की माझ्या पाय पाय लांब वय नाकडा सुद्धा येईना झाला बाबा.
घेते की.
गोळ्या घे.
जेवण करून मलम ती लावायचं, बसायचं. उपाशीच बसाव काय नाही ते.
अगं शेकायला लागलो की बरं वाटायला लागले. गाडी मरणाच्या माझ्या पायाची आग उठायला लागली.
धरा हे गोळ्या.
दे टाकू तिकडं.
राहू द्या की आधी खावा भाकर, पुन्हा गोळ्याचं बघा.
माझ्या जवळ द्यायची. हा, गोळ्यानुसार ठेव कमी व्हायला झाला माझा. काय केलं जेवायला?
मेथीची केली भाजी.
मेथीची का? पातळ नाही काय केलं?
पातळ नाही केलं, एवढी मोठी आहे की मेथीची भाजी ती.
हा.
हे देऊ का ठेसा?
नको नको नको, ठेसा नको.
ठेसा देऊ?
मेथी
मिरच्या कुरुलेला आहे, देता का?
टाक. हा, दे पटकन. खातो बी उपाशी असतील. हा.
उपाशीच आहे की मग भूक किती लागली या.
हा.
तुम्हाला माझी काळजी नाही का हो तुम्हाला? माझी, माझ्या बाळाची. हा,
तुझ्या बाळाची का, माझी नाही का?
मग माझ्या पोटात आहे की मग माझं झालं की. उपाशी आहे मी एकतर.
हाय. हो आहे आहे, मला दोघांची काळजी आहे ना. काळजी नसतो तर पडलो नसतं गाडीवर. तुझी काळजी आहे म्हणून येत होतो गाडीवर.
प्लेट घ्या एक.
गडबडीमध्ये येता येता पडलोय.
प्लेट घ्या. बाळाची घ्या उगं.
बाय का काळजी नाही होय मला. काय बोलतीस? हा.
मग जेवून बसायचं ते नाही, मला उलट तुम्ही म्हणावं लागतं, चल जेवलीस का नाही.
अगं म्हणलं असतो, पण माझ्या पायाचं कसं बंब झाली? हा.
पाय तुझा आहे बघ गरम कसं.
कवर बी उगं बसायचं वाट बघत तुमची मी.
मग
म्हणून तर कधी म्हणलो ना हो जेवाय चल म्हणून म्हणलो का?
काय तू बायको आहे तुम्हाला लागतंय का? मी नुसता या उगाच गपचिप जेव.
बरं खाऊ द्या ग बसा, मला भूक लागली मरणाची.
पण मी कालवा करायला तू करायला गपासा. मी गपचिपच मागापासून जेवायला लागलो ना.
आधीच गारवा कसलाय, थंड वाजायली मरणाची.
मग ते तुला तुला कळायला पाहिजे नवऱ्याचं पाय शेकावा थोडा. हा
तिच्या बसा चुली पशी आग आहे.
मग मला तिथं आईने जायला लागलं ना.
समजा जेवण ती करून बसले तर आपण दोघं आहोत उपाशी.
हा कुठं टाइम तरी झाला का एवढा? भाकर सुद्धा खावा नाही झाली. माझ्या पायाची नक्की आगुडा लागली.
खावा थोडे भाकर.
मला गोळ्या खायच्यात नाही ते, मी कोरभर भाकर खाणार आहे. तुझी काळजी नसती तर बाई मी पडलो नसतो गाडीहून. तुझ्या काळजीमुळे पडलोय, आता माझ्या पायाला सुद्धा लागलं नसतं. कळलं का?
मलम लावते जेवण करून.
कसं बोलतेस ग पटकून शब्द बोलून निघतीस. काळजी नाही, काळजी असती
मग आहे का काळजी?
मग पडलो असतो का मी?
उपाशी आहे की मी. भूक लागली नुसतं माझ्या पोटात फिरायलाय.
तुला जेवू नको म्हणलोय मी. हा
तुम्हाला जेवण कसं, तुम्हाला सोडून कसं जेवण?
मी खाईन ना हाताने घेऊन. लय भूक लागली जेवायचं. होय. गाणं म्हणू का मग?
खावा आधी गप.
बाय बाय.
लागले आपल्याला जेवण करून बसावं, गोळी खावी तसं तर नाही कवर बसायचं. मोबाईल हातात दिला की बस झालं.
कुठं होता मोबाईल? होता हातामध्ये माझ्या. ते तापच उठलं मी माझ्या पाय ठेवून पडलाय मानाचा. हा पातळ भाजी बनवून म्हणलं होतो. मला घट खाऊ वाटत नाही. कळलं का?
बनवू का आता मग?
बदम की आरो बोलायचं द्यावं किती बी झालं आरो बोलायचं नाही का नाही? गाणं म्हणू का मग? तुझ्यावर गाणं आठवायला लागलंय.
म्हणा बरं.
बुटक्या पोरी हा म्हणू का? आ होय
खावा भाकर.
का भाकर आ.
तुम्ही लय हे असल्यावर.
काय?
दुखतं पोळीवर करून.
मी किती उंच आहे माहिती आहे ना?
देऊ का थोडी भाजी?
बस.
हा, किती खाल्ला भाकर? अर्धी तर खाल्ला की.
बस झालं. माझे पाय ताग मला शिकू दे थोडं. येऊ आता लय तुझ्या पोटामध्ये हे जास्त आग पडली म्हणतेस ना, खा मग म्हणजे बाबा. हम्म? मला गोळी खाली थोडं बरं वाटतंय.
जेवण झालं मलम लावते पायाला.
हम्म.
गाड्यात हिंडल्यावर जास्त होत या.
हिंडायला नाही कुठं बाहेर घराच्या हे तापायला लागलोय. आई जाळ लागलो, आईनं बोलली.
राजा मी देते, बसा.
येते लागली भाड आहे मागापासून.
मला द्या उलट.
मला
मला उठ वाटणं झालंय.
तुला ते देतोच पाहिल्यापासून. नको अजून ती बस काय ए.
हे ना.
मानलेलं टाक थोडी भाकर.
टाकली.
आ हा हा, अयो, मला तर काय हलाय नाही बाबा. ठोका दुसरी बी गोळी आता.
खावा.
गोळ्या निघ तू जपून, मी तापतो थोडा.
संपली की गोळी एक तर एकच राहिलं पाकी. बघा.
हम्म?
कसला अंगावर काटा फुटायलाय.
हम्म. हम्म.
स्वेटर घालून बसा. हा.
आ.
स्वेटर घालून बसा म्हणलं.
हा, पाणी होई. मी तापतो आता थोडा.
हा.
तापतो आई बशी.
जावा.
हा.
पुन्हा मलम लावा.
हो.